या रेसिपीमध्ये मक्याचा चिवडा, आपल्याला घरात खाण्यासाठी बनवण्यात येणारा चिवडा आणि हा चिवडा मसाला म्हणजे आता भाजून घेतलेला आपण मिरच्या वगैरे जे काय ते देखील सर्व याच्यात
मी ना मक्याचा चिवडा करते, माहिती आहे का तुम्हाला?
दिसत आहे. मक्याचा चिवडा करताय माहिती आहे का? ते बघा, हो टाइमपास.
हो दे.
पाडू नका, पाडू नका.
मम्मी, ते तू स्वतःच्या आवाजात बोल, दुसऱ्यांच्या आवाजात बोलायची गरज नाही.
काजू, हा हा शेंगदाणे,
हेच करणं म्हणजे काय एक एक तळत बसू सांगत.
तेल उडायचा हातावर आहे, व्हिडिओ राहायचा जागेवर. मक्याचा चिवडा. त्या रेसिपीमध्ये मक्याचा चिवडा. हे बघा, सध्या आपण कच्चा मका भाजून घेत आहोत, तळून घेत आहोत.
भाजून नाही,
तळून.
हा काय आहे? खोबरे. आता खोबरे भाजून घेतले जात आहे. खोबरे झाल्यावर काय?
डाळ्या
खोबरे झाल्यावर डाळ्या वाटणार आहे. हे बघा, भाजणार आहे.
नाही, शेंगदाणे, मग शेवटला डाळ्या.
हां, म्हणजे खोबरे तळून झाल्यानंतर शेंगदाणे, त्यानंतर डाळ्या. डाळ्या खाऊन बघू का, मस्त आहे. खावे खाऊ दे.
कसला
हे बघा, खोबरा असा लालसर करावा लागतो. खोबरा काढून झाला, शेंगदाणे. आता शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. आता उडाला असता. सर्वप्रथम आपण मका तळून घेतला, त्यानंतर खोबरा तळून घेतलाय, त्यानंतर आता शेंगदाणे तळून घेते, त्याच्यानंतर डाळ्या तळून घेतला जाणार आहे. अशा प्रकारे आपण खोबरे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत आणि आता डाळ्या तळून घेत आहोत आपण. काजू देखील टाकलेले आहेत डाळीसोबतच.
काय ना.
डाळी तळून झालेली आहे. त्यात तुम्ही बघू शकता काजू पण आहे. आता ते आपल्याला बाहेर काढून घेणे. मनुके, कढीपत्ता, मिरची, भाजलेली डाळी आणि काय
राई.
राई. आता हे सर्व एकत्र पुन्हा तेलमध्ये तळून घेणे.
फोडणी फोडणी.
फोडणी, आता याला फोडणी दिली जाणार आहे.
काय करते? चढवते.
थोडं थोडं आवाज येतोय. धने टाकले जात आहे, बडीशोप पण टाकले जात आहे. आणि पुन्हा त्याला हलवायचं, सर्व मिक्स करायचं. हळद बघा, आता हळद टाकलेली आहे. हळदीचा काय फायदा? पिवळा दिसायला. तर मका असा पिवळा दिसतो ना. आणि हा चिवडा मसाला आमच्याकडे मक्यावर शेंगदाणे टाकलेले आहेत, डाळ्या टाकलेल्या आहेत. आपला चिवडा मला वाटतं जास्त आहे, पेपर छोटा पडेल. हा हा मनुके, एक मनुका खावा बाबा, मस्त. म्हणजे आता भाजून घेतलेलं आपण मिरच्या वगैरे जे काय ते देखील सर्व याच्यात मिक्स केलं गेलेलं आहे. घरी बनवला जाणारा चिवडा मक्याचा जबरदस्त असा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. आता आपल्यासाठी आपले मराठी यूट्यूब चॅनल. अजून याच्यात मीठ टाकणं बाकी आहे, हे मीठ टाकले जात आहे.
आणि पिठी साखर पण टाकणार आहोत.
त्यानंतर पिठी साखरही टाकण्यात येणार आहे. आता सर्व मिक्स करायचे. हे बघा, आपल्याला घरात खाण्यासाठी बनवण्यात येणारा चिवडा मक्याचा चिवडा. पिठी साखर आणि पिठी साखर माझ्या अंदाजे लास्ट प्रोसेस आहे. पिठी साखर टाकून झाले का आपला चिवडा तयार. अशा प्रकारे आपला मक्याचा चिवडा तयार झालेला आहे.
चिवडा करते माहिती का?
पाडू नका, पाडू नका.
मम्मी.
हे बघा, सध्या आपण खोबरा असा लालसर करावा लागतो. शेंगदाणे तळून घेते, त्याच्यानंतर डाळ्या तळून घेतल्या जाणार आहे. तळून घेतलेले आहेत आणि आता डाळ्या ते आपल्याला बाहेर काढून घेणे.
हो.
फोडणी, आता याला फोडणी दिली जाणार आहे. कुडूक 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 आवाज येतोय. हल्दीचा काय फायदा? पिवळा दिसायला. आणि हा चिवडा मसाला आमच्याकडे मक्यावर शेंगदाणे टाकलेले आहेत. जास्त आहे, पेपर छोटा पडेगा. मस्त मिरच्या वगैरे जे काय ते बनवला जाणारा चिवडा मक्याचा जब्बार आहे.
मीठ पण टाकायचं.
आता आपल्यासाठी आपण पिठी साखर माझ्या अंदाजे लास्ट प्रोसेस आहे. मक्याचा चिवडा तयार झालेला आहे.